नमस्कार, Nav Pravah वृत्त न्यूज या यूट्यूब चॅनेलवर आपले सहर्ष स्वागत आहे. इथे तुम्हाला मिळेल ताज्या घडामोडीचे अचूक आणि विश्वासार्ह विश्लेषण. राजकीय, सामाजिक आणि महत्त्वाच्या विषयावरील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या सोबत राहा. स्वर दिनकरा लोककलावंत गुणगौरव पुरस्कार सोहळा नांदगाव सदो येथे अनेक लोककलावंतांच्या उपस्थितीत संपन्न. स्मृतिशेष गायक कलावंत छोटा प्रल्हाद म्हणून प्रसिद्ध असलेले दिनकर जगताप यांच्या 21व्या स्मृतिदिन नांदगाव सदो येथे काव्य संमेलन व गायक लोकवंतांच्या गुणगौरव पुरस्कारांनी संपन्न करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात प्रथम महापुरुषांच्या प्रतिमांना वंदन करून बौद्धाचार्य बी. बी. जगताप व अनिकेत उबाळे यांनी धम्मविधी घेऊन कार्यक्रमाची सुरुवात केली. त्यानंतर इगतपुरी तालुका, नाशिक जिल्हा व ठाणे मुंबईतील कवी यांनी आपल्या कविता अतिशय उत्साहाने सादर केल्या. या कवी संमेलनात अनेक कवींनी भाग घेतला होता. या कार्यक्रमाला दि सम्राट फाउंडेशन ह्या मंडळाच्या सर्व तरुण तडफदार कार्यकर्त्यांनी उत्साहाने मेहनत घेतली. वंचित बहुजन आघाडी इगतपुरी तालुका अध्यक्ष विक्रम भाऊ जगताप व दी सम्राट फाउंडेशनचे अध्यक्ष तेजस जगताप यांनी छानपैकी नियोजन केले होते. सदर कार्यक्रमाला BMA ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष मोहनभाऊ अडांगळे, न्यायाधीश अनिल वैद्य, सुप्रसिद्ध गीतकार पी. कुमार धनविजय, प्रिन्सिपल काशीनाथ नारायण खरे, सुप्रसिद्ध संगीतकार कमलेश जाधव, गायक संगीतकार अनिल वैती, सामाजिक कार्यकर्ते राजू जगताप, सामाजिक कार्यकर्ते नितीन बलाळ, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध गायक राहुल जाधव, कवी मिलिंद पंडित, काळू पंडित, कवी लक्ष्मण बलाळ, महेंद्र बर्वे, डॉक्टर अशोक पगारे, प्रा. अविनाश कासार, DR Pawar, Janardan Kakade, Ganesh Ahire, Pandhari Pagare, Pandit Dive आदींनी भाग घेतला होता. महाराष्ट्रातील अनेक गायक कलावंतांनी स्मृतिशेष दिनकर जगताप यांना गायकीच्या माध्यमातून आदरांजली व्यक्त केली. झी युवाचे प्रसिद्ध गायक चेतन लोखंडे यांनी गाण्याच्या माध्यमातून आदरांजली वाहिली. खानदेशी चित्रपट दिग्दर्शक संजय सोनवणे यांनी उपस्थिती दर्शवली. गायक वंदेश जगताप, गायिका कविता पुणेकर, श्रीकांत पंडित, श्याम शिंदे, काशीनाथ जाधव, बँजोवादक जाधव, चंदन जाधव, कवी गायक कुंदन जाधव, तबलावादक बाळा खरे, महाराष्ट्राचे ख्यातनाम ढोलकी वादक दौलत शिंदे तसेच गावातील प्रतिष्ठान समाजसेवक श्रीधर जगताप, सुदाम जगताप, पंढरीनाथ जगताप, अर्जुन जगताप, राजा जगताप, पंकज जगताप, रमेश जगताप आदी मान्यवर उपस्थित होते.
सिनेचित्रपटसृष्टीतील कलावंत सूत्रसंचालक सिने अभिनेता सुनील जगताप यांनी भारदस्त आवाजात सूत्रसंचालन करून श्रोत्यांची मने जिंकून घेतली. शेवटी असे कार्यक्रम आयोजित करणे समाजाचे परिवर्तन घडणे आहे, हाच या कार्यक्रमाचा उद्देश आहे. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक दिनकर जगताप यांचे सुपुत्र महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संदेश जगताप यांनी आयोजन केले होते. अशाच महत्त्वाच्या अपडेटीसाठी आमचा Nav Pravah वृत्त न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आम्हाला फॉलो करा.